कर्तव्य सोशल ग्रुपच्या जयपूर फूट शिबिरामध्ये जिल्ह्यातील तीनशे लाभार्थ्यांनी घेतला सहभाग. कर्तव्य सोशल ग्रुप आणि साधू वासवानी मिशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मोफत कृत्रिम हात व पाय जयपूर फूट शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जिल्ह्यातील जवळपास तीनशे लाभार्थी यांनी सहभाग घेतला असल्याची माहिती संस्थेच्या अध्यक्षा वेदांतिका राजे भोसले यांनी दिली. नेमकं काय म्हणाल्या वेदांतिका राजे भोसले, पाहूयात.
आज कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून इथं आर्टिफिशियल लिम्स, मग ते जयपूर फूट असतील, हात असतील, ज्यांना कुबड्यांची गरज आहे ते, व्हीलचेअरची गरज आहे, असे सगळ्या पेशंट्सना इथं आम्ही एकत्रित करून दरवर्षी जसं कर्तव्य सोशल ग्रुपचा कॅम्प असायचा तोच कॅम्पचं नियोजन आज इथं केलेलं आहे. जवळजवळ तीनशे लाभार्थी ह्या सातारा जिल्ह्यातून इथं आलेले आहेत. ह्या लाभार्थ्यांचं डेली जे कामकाज असतं ते पूर्णपणे ते यशस्वीरित्या हे जयपूर फूट किंवा आर्टिफिशियल लिम्ब लावून ते करू शकतात. म्हणजे त्यांचा जो व्यवसाय असतो याच्यात कुठंही त्यांना बाधा येत नाही. कुणाची दुकानं आहेत, कुणाचं शेताचं काम आहे, असे अनेक लोक आहेत ज्यांचा दैनंदिन व्यवसाय हा चालू आहे. म्हणजे त्यांना जयपूर फूट लावले किंवा काय हे असं लांबनं दिसल्यावर कळत देखील नाही. तर ज्या लोकांना म्हणजे ॲक्सिडेंटमध्ये किंवा कशा चुकीच्या म्हणजे शुगरमुळे त्यांचा पाय ॲम्प्यूट करायला लागला आहे किंवा त्यांना हे म्हणजे अनफॉर्च्युनेट त्यांच्याबद्दल ही घटना घडलेली आहे, त्यांना एक परत त्यांच्या पायावर उभा राहण्यासाठी ही एक संधी आहे आणि त्याचा ते चांगल्या तऱ्हेने उपयोग करतात. आता या तीनशे लोकांपैकी जवळजवळ शंभर लोकं अशी आहेत जी दरवेळेस आमच्या कॅम्पला येतात. म्हणजे दरवेळेस त्यांची सेवा करायला आमच्या कार्यकर्त्यांना पण बरं वाटतं आणि एक समाधान वाटतं की या लोकांच्यासाठी आपण काहीतरी करू शकतो. आज जवळजवळ दोनशे नवीन पेशंट्स या कॅम्पसाठी आलेले आहेत आणि त्यांना देखील ह्या कॅम्पचा फायदा व्हावा आणि त्यांचं आयुष्य ह्याच्यामुळं सुधारावं हीच अपेक्षा आहे. मी के के I institute आणि साधू वासवानी मिशन यांची खूप आभारी आहे, कारण का आता मला वाटतं गेले एकोणीस वर्ष आमच्या कर्तव्य सोशल ग्रुपबरोबर साधू वासवानी मिशन हे जोडलं गेलं आहे आणि अतिशय चांगल्या रीते सर्व्हिस हे या सर्व पेशंट्सना ते देत आहेत. तर खरंच त्यांचे धन्यवाद मानते आणि इथं उपस्थित सर्व जे लाभार्थी आहेत त्यांचे धन्यवाद मानते की तुम्ही कर्तव्य सोशल ग्रुपवर तुमचा विश्वास आहे. Thank you.
म्हणजे पुढच्या कॅम्पमध्ये आपण
ह्याच कॅम्पमध्ये थोडंसं ॲडव्हान्स जयपूर फूट द्यायचा प्रयत्न आम्ही करत आहोत, पण तो सगळ्यांनाच सूट होईल असं नाही. म्हणून एक लक्षात घ्या की ही सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणून फार महाग पण आम्ही देऊ शकत नाही. आणि लोकांचं काम व्यवस्थित व्हावं, त्यांचं जीवनमान चांगलं राहावं आणि त्यांचा उद्योगधंदा ज्याच्यावर त्यांचं कुटुंब जगतं हे व्यवस्थित व्हावं, एवढाच उद्देश आहे. Thank you.
कर्तव्य सोशल ग्रुपच्या या शिबिरात सहभागी झालेल्या लाभार्थ्यांची वेदांतिका राजे भोसले यांनी विचारपूस केलीच, मात्र शिबिरात सहभागी झालेल्या वृद्ध महिलेची अडचण समजून घेत एका फोनवर अडचण दूर केल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान या शिबिरामध्ये विजय देशमुख, संदीप भनगे, महेश यादव, महेश गारडे, जितेंद्र मोहिते, विलास कासार, चंदन घोडके, दीपक भोसले, दीपक वहाळकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमात सहभागी झाले होते.